श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर 17 जुलै रोजी असणाऱ्या देवशयनी एकादशीला काय करावे काय करू नये याविषयी जाणून घेऊया. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते, कारण या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करता अशी मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त नसतात. तर या 4 महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले पण जाते. त्यामुळे या दिवशी काय करावे काय नाही करावे याविषयी आपण जाणून घेऊया. तर या दिवशी शक्यतो ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे, कारण की या दिवशी जे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, स्वतःच्या मनावरती शरीरावरती तुम्हाला ताबा मिळवायचा आहे आणि संपूर्ण दिवस तुम्हाला मंत्र जपामध्ये घालवायचा आहे. तर तुम्हाला कोणाचा द्वेष करायचा नाही, मत्सर करायचा नाहीये, कोणावरती चिडचिड करायची नाहीये. म्हणजे तुम्ही जर उपवास केला असेल तर तो तुमचा उपवास हा सफल होईल आणि तुमचा संपूर्ण दिवस हा मंत्र जपामध्ये तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम विष्णवे नमः, ओम मा लक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे किंवा विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. त्यानंतर दुसरं तुम्हाला तांदूळ खायचे नाहीये. तर या दिवशी भात किंवा तांदळाच्या पदार्थांना वर्ज्य करायचं आहे, कारण एकादशीला भात खाणे हे वर्ज्य असते. त्यानंतर या दिवशी जर तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण या दिवशी तुम्हाला अंडे, मांस आणि कांदा, लसूण हे खायचं नाहीये. यामुळे कशी नकारात्मकता येत असते. तर या दिवशी जर तुम्ही उपवास करत नसला तर म्हणजे तामसिक अन्न सेवन करायचं नाहीये. मसाल्याचं मांस, अंडे, कांदा, लसूण हे खायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला हे व्रत तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला 11 पानं किंवा 11 पानं घ्या, 7 घ्या, 1 घ्या, तुम्हाला भगवान विष्णूंना हे तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. मग ते तुम्ही एकादशीच्या दिवशी न तोडता तुम्ही ते 2 दिवस आधी तोडून ठेवा किंवा 1 दिवस आधी तुम्हाला तुळशीपत्र हे तोडून तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे, कारण की त्याशिवाय पूजा ही अपूर्ण तुमची मानली जाते, कारण की भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे. तर तुम्ही ते तुळशीपत्र आधीच तुम्हाला नियोजन करून ते तोडून घ्यायचं आहे. फक्त एकादशीच्या दिवशी ते करायचं नाहीये.
तर या दिवशी जे भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात तर त्यांना नक्कीच भगवान विष्णू त्यांच्या मनातली इच्छा ही पूर्ण करत असतात. आणि शुभ दिवशी केलेल्या उपवास व्रत हे त्याचं फळ हे नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ कधी होत असतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, तर तुम्ही या एकादशीच्या दिवशी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहे. तर तुम्हाला तर या देवशयनी एकादशीला तुम्हाला असाही तुम्ही उपाय करू शकतात की सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुळशीची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीची आरती करायची आहे. फक्त तुळशीला तुम्हाला पाणी अर्पण करायचं नाहीये, तर तुळशीची आरती करायची आहे. तर हा आणि आरती करून तुमच्या मनातली जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती माता लक्ष्मीला, तुळशी मातेला तुम्हाला सांगायची आहे. आणि तुमची आर्थिक अडचण दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, आरती करायची आहे. आणि हा उपाय केल्याने तुमच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतील आणि तुमच्यावरती नक्कीच धनाची देवी लक्ष्मी ही प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. तर हा छोटासा उपाय तुम्ही देवशयनी एकादशीला केला तर त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.